Kolhapur आतील अनेक शाळांमध्ये विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीनं आपत्कालीन यंत्रणा नाही. अग्निशामक यंत्रणेसह अन्य कोणत्याही गरजेच्या सेवा सुविधा अनेक शाळांमध्ये दिसत नाहीत. शाळेभोवती CCTV कॅमेरे लावले म्हणजे शाळा सुरक्षित झाली असा या शाळांचा समज असावा. एखादी अनुचित घटना घडण्यापूर्वी शाळांनी सुरक्षेचे उपाय करणं आवश्यक आहे.
विद्यार्थ्यांची सुरक्षा ही शाळा व्यवस्थापनाची जबाबदारी असते. परिसरातील संशयास्पद हालचालींवर व्यवस्थापनाचं लक्ष असणं आवश्यक आहे. तसंच शाळेतील सुरक्षा यंत्रणेबद्दलही शिक्षक आणि व्यवस्थापनाचं बारीक लक्ष असणं गरजेचं असतं. सुरक्षा रक्षक, मुख्याध्यापक, व्यवस्थापन, डॉक्टर, ॲम्ब्युलन्स, अग्निशामक दल, पोलीस यांचे संपर्क क्रमांक कोणत्याही शाळेत ठळक अक्षरात लावलेले दिसत नाहीत. एखाद दुसरा अपवाद वगळता जिल्ह्यातील बहुतांश शाळांमध्ये अग्निशामक यंत्रणा नाही. शाळेची इमारत 15 ते 24 मीटर उंच असल्यास नियमानुसार पाण्याचे 2 उच्च दाबाचे पंप, सायरन, स्प्रिंकलर असणं गरजेचं असतं. तसंच इमारतीवर 10,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी भरलेली असणंही आवश्यक आहे. महाराष्ट्र आग प्रतिबंधक आणि जीव संरक्षण अधिनियम 2006 अन्वये प्रत्येक शाळेला अग्निशमन विभागाचं ना हरकत प्रमाणपत्र घेणं बंधनकारक आहे. ते नसल्यास शाळेला टाळं ठोकण्याचा अधिकार संबंधित प्रशासनाला आहे. पण अजूनही अनेक शाळा विद्यार्थ्यांच्या सुरक्षेविषयी बेफिकीर आहेत. काही शाळांमध्ये ड्राय केमिकल पावडरचं अग्निशमन यंत्र बसवण्यात येतं, मात्र वर्षानुवर्ष ते बदललं जात नाही. अनेक शाळांमध्ये विद्यार्थी ये जा करण्याचा मार्ग अत्यंत अरुंद असतो, जिने मोडकळीला आलेले असतात. आणीबाणीच्या वेळी विद्यार्थ्यांना बाहेर पडण्यास पर्यायी मार्गच उपलब्ध नसतो. लाखो रुपये फी आकारणाऱ्या शाळासुद्धा विद्यार्थी सुरक्षेबाबत इतक्या गाफील का, असा प्रश्न आहे. केवळ शाळेभोवती CCTV कॅमेरे लावले म्हणजे शाळा सुरक्षित झाली असं समजू नये. सुरक्षेच्या अन्य बाबींकडेही शाळा प्रशासनानं लक्ष देण्याची गरज आहे.